राहुल भाट.
काय नाव तुमचं?
मी बाळासाहेब तुकाराम मुंडे, ग्रामपंचायत सदस्य. <clears throat> विषय असा आहे का मला वारंवार म्हणजे माझ्यापर्यंतच कंप्लीट येते ह्या लाईनीची, या हॉटेलची, ब्लू डेक हॉटेल म्हणून हॉटेल आहे, तिथून लाईन धरणात केलेली आहे त्यांनी. तर ते काय म्हणले, आम्हाला पाण्याची गरज आहे म्हणून पाण्यासाठी आम्ही ती लाईन केलेली आहे. ठीक आहे म्हणलं, मान्य आहे आम्हाला, आम्ही काय त्याच्यावरती त्यांना काही बोललो नाही. पण रात्रीचे वेळ असं ग्रामस्थांना म्हणजे ह्या करून ते अचानक ते संडासचं पाणी का त्या लाईनी सोडतात आणि ते पाणी नेमकी धरणात जातं. धरणात गेल्यानंतर तिथं काय होतं, आमची जनावरं पाणी पितात, आम्ही पण पाणी पितो, काही पाणी भरायला शेतीला आलो तर. पण ते संडासचं पाणी जर धरणात गेलं तर पूर्ण पाणी दूषित होतं ना. तेवढ्यासाठी ग्रामस्थ मला फोन करतात, सांगतात का बाबा मुंडे असं असा असा विषय, तुम्ही कधी फॉलोअप घेणार. तेवढ्यासाठी मी आज सगळ्या ग्रामस्थांना बोलावलंय, सरपंचांना पण बोलावलंय. आता त्यांची काय भूमिका असेल त्यांच्याकडून जाणून घ्या.
सरपंच, त्यांचा असा आरोप आहे की हे ब्लू डेक जे हॉटेल आहे किंवा
माईक दे त्यांच्याकडे, माईक दे त्यांच्याकडे.
हां हां.
रिसॉर्ट आहे, तिथं शौचालय आहे, शौचालयातलं पाणी धरणामध्ये सोडलं जातं.
तर मी पाठीमागे त्यांची सहनिशा केली बरं का. पाठीमागे ते म्हटले आम्ही तिथं कुठेतरी खड्डा घेतलाय हॉटेलपाशी. पण त्यांनी आता बरंचसं ग्रामस्थ म्हटलं, जवळजवळ शेळकेवाडी ते बरेचसे ग्रामस्थ सांगतात की बुवा ते धरणामध्येच पाणी सोडतात. पण त्यांनी आम्हाला एकदा सांगितलं होतं, दोन नाही एक दोन वेळा सांगितलं का आम्ही ते आमच्या पाणी सोय तिथे केलेली आहे. पण ग्रामस्थांचं असं सगळ्यांचं म्हणणं आहे का हे धरणामध्ये पाणी सोडतात आणि खरं त्याच्यापासून पुढं दुष्परिणाम भयानक होऊ शकतात आणि ते योग्य पद्धतीने त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. जर असं उघडकीस आलं तर 100% त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे, अशी माझी पूर्णपणे अपेक्षा आहे.
त्यांचं असं म्हणणं आहे का मोटर न टाकता मोकळा पाईप धरणात सोडलाय आणि त्यांची मोटर वरती, मोटर न टाकता पाणीवर आम्ही खेचतोय हवेना
म्हणजे हे धरणातलं पाणी मोटर आम्ही पाईपलाईन कशासाठी काढली तर पाणी घेण्यासाठी
पाणीवर. हा, तर त्यांचं असं म्हणणं इकडे वायर नाही, केबल नाही, मोटर नाही, काही नाही, त्यांची मोटर केबल वरती. तर त्यांचं असं म्हणणं आहे का हवेना पाणी आम्ही मोकळ्या पाईपातून वर खेचतो आणि हा आणि हॉटेलला पाणी वापरतो.
सक्शन करतो. तुमचं म्हणणं आहे त्याच्यामधून आउटलेटचं पाणी सोडतं.
हा, आउटलेटचं पाणी खाली येतं.
काय पुरावा काय तुमच्याकडे?
परवा आमच्याकडे व्हिडिओ आहे, त्यांनी जे पाईप जोडलेत ना बाबा टाकीचे, ते व्हिडिओ आहेत आमच्याकडे.
आपण पाईपलाईन खणून पण चेक करू शकतो. नाही तर काय त्यांचं वाटलं तसं नसं, आम्ही त्यांचा खर्च द्यायला तयार आहे.
नाही का?
नाही नाही, पण त्यांनी ना पहिले ना ते बोलतात ना पाणी आम्ही हे करतो,
आहे का?
ठीक आहे.
हो मोठे
हा, इकडे ते माहिती आहे.
ते बोलतात ना आम्ही पाणी ओढतोय वरती. त्यांनी बिंदास आम्हाला ग्रामस्थांना पाणी ओढून दाखवायचं, आम्ही लगेच आमचा विषय क्लोज करून टाकू.
ओढून जायचा, ओढून. हा
आमची पण शंका आहे, पण लगेच आम्ही आता व्हिडिओ आपले चालू असताना डायरेक्ट वरती जाऊ आपण, डायरेक्ट त्यांनी दाखवायचं आम्हाला पाणी ओढून.
पण आता लगेच
पाणी ओढलं तर आम्ही पण काही त्यांच्यावरती हे म्हणजे आमची तक्रारच नाही राहणार,
एक शंकेचं समाधान करायचं.
हा.
समाधान होईल.
आता काय आलंय, आता आपण इथं उभं आहे तरी इथं वास येतोय, बरोबर का नाही? आणि विषय असा आहे कारण वारंवार ग्रामसभेत सुद्धा हा विषय झालाय काय, शेळकेवाडी असेल किंवा लांडेवाडी असेल, इथल्या सगळ्या स्थानिकांचं असं म्हणणं आहे ब्लू डेक हॉटेलचं पाणी आहे ना, म्हणजे सांडपाणी जे ना, सांडाचं जे पाणी आहे ना, ते पूर्ण धरणामध्ये सोडले.
वारंवार सगळ्या ग्रामस्थांची तक्रार आहे, कारण इथं इथून
आता उभे आहे, इथूनच पाईपलाईन आहे किती?
हा, हीच पाईप,
खाली येऊन आहे ना, तिथून पूर्ण लाईन आहे ही वरती.
हीच लाईन
आणि त्यांनी त्यांचं असं म्हणणं आहे, कारण त्यांच्या संग आम्ही चर्चा केली त्यावेळेस असं त्यांचं म्हणणं आहे की हे पाणी आम्ही वापरासाठी नेतोय. जर तुम्ही ऐका ना, जर तुम्ही वापरासाठी नेताय ना, इथं तुमची मोटर पाहिजे, इथं केबल पाहिजे.
चला ना आपण मग तुम्ही
तुम्ही जर मोटर असं मला नाही वाटत आतापर्यंत कुठं असं तिथं लांब उलट का तिथं मोटर ठेवायची, तेवढ्या कमीत कमी इथून मला वाटतं 50 फूट असेल ते अंतर नाही का, 100 फूट असेल, 100 फूट अंतरावरती मोटर ठेवून हे पाणी ओढू शकते का हे?
उलट पण झालं. विषय असा झाला
हे 150 मीटर आहे.
हा मग ते तेवढं लांब ठेवून आज होऊ शकतं का, शक्य आहे का या गोष्टी?
बरं, पाईपाला नाही खाली फुटबॉल नाही काही नाही.
त्यामुळे आमचं म्हणणं आहे, कारण आता आमच्याकडे तक्रार आली ना, आता आम्हाला पाईपलाईन खोदून आहे ना त्याचे शहानिशा करायचे, तर आपण तिथं पाहू नाही का तिथं कुठून पाणी येतं किंवा काय विषय होतो ना, त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना इथं सगळ्यांनी बोलवलं ग्रामस्थांनी.
पण तुम्ही तिथं जाताना त्यांची परमिशन घ्या अगोदर. आमचा
परमिशन काय घ्यायची गरजच नाही आता. कसं आहे, कारण ग्रामस्थांना तर असं आहे का ज्यावेळेस आम्ही सगळे काय म्हणतो ग्रामस्थांनी ग्रामसभेत सुद्धा या लोकांना बोलवलं होतं.
ग्रामस्थ
आणि जर आज पण मला सांगा तुम्ही परमिशन घ्यायचं, सगळ्या गोष्टी घ्यायच्या, जर आता आपण जातपर्यंत ते काय पण करू शकतात ना का, आपण डायरेक्ट गेलो तर कळेल तिथं कमीत कमी. नाहीतर त्यांनी काय केलं तरी पण आता पाईपलाईन कट केली ना तर पाईप आता लगेच 100% वास येईल नाही का, लगेच कळेल.
नाही, एकदा तुम्ही शंकेचं समाधान तर करा.
नाही नाही, पण त्यांनी पाईपलाईन जोडले नव्हते, मग ती काढायचीच नाही ना.
चालेल ना, त्यांच्या संगती बोलू ना आपण त्याच्यावर संगती.
जी जोडली होती ना ती काढायचीच नव्हती.
आता काय करायचं आपण?
आता तिथपर्यंत
आता त्यांच्याकडे जायचंय.
तिथं जाऊ ना, त्यांना त्यांच्याकडे जाऊ आपण.
त्यांना तिथं बोलवून
सरपंच त्यांना फोन करा मला, आम्ही येतोय असं फक्त बघा विचार.
काय नाव आहे त्या हॉटेल मालकांचं?
जी जोडली होती लाईन.
रवी शेठ मस्करे
रवी मस्करे म्हणून आहे त्यांचं नाव.
रवी मस्करे.
हा हा
कुठले तिथलेच आहेत का?
मडचे.
मडचे
मडचे.
आमचे मच्छीमार आहेत, आता सगळे मच्छीमार जातात ना, त्यावेळेस ज्यावेळेस सकाळी हे करायला जातात ना, मासं मारा जातात ना, त्यावेळेस ज्यावेळेस वरून पाणी येतं ना, तर त्यावेळेस सगळं ते पाणी निघतं, त्यांना लगेच दिसतं ते पाणी नाही का, आमच्या मच्छीमार जास्त नाही स्थानिक नाही का, त्यांना लगेच ते कळतं त्या गोष्टी. आणि याच्यावरती ग्रामसभेत सुद्धा विषय झाला होता, ही लोक पण आली होती, त्यांना वारंवार सूचना देऊन सुद्धा ती लोक ऐकायच्या भूमिकेत अजिबात नाही.
हो नमस्कार सर.
स्पीकर फोन चालू करा ना, त्यांना कल्पना द्या.
ऐका ना, पत्रकार आले तिथं, असं ग्रामस्थ आहेत.
स्पीकर करा ना.
ऐका ना, त्यांचं सगळ्यांचं म्हणणं असं आहे की बुवा इथं जे पाणी येते तुझं आपलं ब्लू डेक हॉटेलचं सांडपाणी हे इथं सोडलेलं आहे, त्यांची काही व्हिडिओ शूटिंग आहे
हा.
असं त्यांचं म्हणणं आहे इथं.
कुठं पण कुठं पाईप जोडलाय बघा पण येऊन.
हा मग तो त्याची सहनिशा करायची बुवा, नक्की कुठं पाईप आहे काय आहे नाही का, त्याचं सहनिशा करण्यासाठी जमलेले.
हा. बघा ना येऊन म्हणा, वरती या, वरती या म्हणा.
हो हो चालेल चालेल, ठीक आहे, वरती येतो मग सगळी मंडळी.
हा हा.
हो हो चालेल, ठीक आहे, ओके.
पण एक मिनिट, तुम्ही पाईप काढून टाकायचं म्हणजे
चालेल.
नाही पाईपलाईन काढू द्या ना, पाईपलाईन जरी काढली तर आपण कट करून त्या पाईपाचा वास येणार ना 100% कळणार नाही का आपल्याला?
असं काय? पाईप त्या दिवशी जोडलेला होता इथं सामने, आम्ही इथं
चल,
हा
होतो त्या टाइमला.
त्यांनी आता परमिशन
चला,
चला त्यांनी बोलवलं बघू ना,
दिली
परमिशन दिलं तुमच्या समक्ष.
शहानिशा करू ना आपण, खरं काय खोटं काय नाही.
पाईप जोडायचं आणि परत काढून घ्यायचं आणि, याव करतो त्याव करतो. आहेत ना व्हिडिओ आहे त्याला.
आपण शहानिशा करू सगळेजण ग्रामस्थ.
नाही नाही, पाणीवरती पाणी.
जरी त्यांनी तिकडे कट केला असेल तर इथं आपण आहे ना, इथं पाईपलाईन कट करू, त्या पाईपलाईन आता उकरू आपण ना सगळे ग्रामस्थ इथं उकरू ती लाईन.
हा पाईपला इथं कुठेतरी खोलू आपण. इथं जर उकारली ना आपण वास येणार.
हा उकरू तर लगेच कळेल ना, पाईप काढा, एक ब्लेड आणा, कट करा.
हा, वास येणार पाईपाचा चिकाट पाईप झालेला असेल.
बरोबर, मग काहीतरी होत आहे ते.
पुढं साचलेला असणार जागे.
हा.
हम्म.
जर त्यांनी सरपंच जर त्यांनी ते केलं असेल ना तर त्यांना वडा लावू ना पाणी, त्यांचं म्हणणं जर असेल ना आम्ही
त्यांनी काय
हा, त्यांचं असं
वापरासाठी पाणी तुम्ही वाढून दाखवा.
सांगितलंय का आम्ही खालचं पाणी असं घेतो
हा,
मग ते ओढून दाखवा,
आणि वरती वरती हवे ना, नाही का,
वरती, तर वरती
ओढून दाखवा.
मोटर हवे ना वरती.
पाणी तुम्हाला मी नाही
अजून असं तंत्रज्ञान आलं नाही का इथून धरणाचं पाणी कमी कमी 150 किलोमीटर
त्यांना
नाही, पाणी
वरती
तुम्ही लाईन केलेली बरोबर का नाही?
हा हा
खाली असल्याशिवाय येत नाही का?
तुम्ही कशासाठी ती लाईन केली?
हे जावा फक्त वायर जर
ती बोलतील पाण्यासाठी, मग पाणी ओढून दाखवा.
नाही नाही, उकरू आपण लाईन.
हा, मग ते त्यांचं असं म्हणणं आहे का इकडे
पुढे
लाईन उकरवले आपण. थांबा जरा.
फुटबॉल नाही काय नाही, नाही का आपल्या म्हणण्यानुसार. पण त्यांचं म्हणणं आहे का आम्ही हवेनं पाणी प्रेशर, हवेच्या प्रेशरनं पाणी वर ओढतो, ओढून दाखवा.
इथून जाऊ, चला ना. आहे ना इथून चला.
हा मग बघ
ते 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 म्हणले ना का त्या दिवशीच मला म्हटलं ना तो.
मग त्यांना विचारू ना त्यांचं कुठे जरा ते नाही का त्यांनी आता काहीतरी टँक बिंक केले असतील ना कुठे, मग
चेंबर बिंबर कुठे?
गेलाय कोणता पाईप गेलो का?
नाही नाही, त्यांना नाही
पाणी कुठे सोडतात,
हा
दाखवायचं, दोन वेळा पाहिजे.
काय करतात?
हा
STB दाखवा ना कुठे नाही का
काही करायचं कसंही करायचं ते चांगलं नाही. मी काय म्हणतो, आम्ही सामने जातो धरणात.
मामा चला, कुठून रस्ता आहे?
लोकांना माहिती होईल,
जायला वरती.
पाईप ठेवायचा.
जोडलेलं
नाही नाही, आपल्याला तिकडे वर जायचंय ना.
मग आपण ते करू ना.
ह्यो आणि इथून हिरवा जोडतात.
टाकले त्या दिवशी माझ्या सामनेची गोष्ट आहे. तर ह्यो हिरवा पाईप तो पहा तिथं गुंडाळून ठेवलाय तो पाईप इथं.
आहे का इथं चालले तेच सगळे आले.
खोला.
हे बघा तुम्ही.
बरोबर खोला बरं.
थांबा, माती नका जाऊ देऊ. येत आहे ह्या काढून टाकायचे नाही.
नाही नाही, इकडून वर नाही, तिथं माती लागत जाईल त्याच्यामध्ये म्हणून केलं असेल त्यांनी, पण ते.
नाही नाही.